मी पुन्हा आलो, देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री. महाराष्ट्रातील नवनिर्वाचित विधिमंडळ भाजपाच्या गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची आज सकाळी झालेल्या बैठकीत एकमतानं निवड झाली आहे. कोअर समितीच्या बैठकीमध्ये फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब झाले होते. यानंतर विधिमंडळाच्या सेंट्रल हॉलमध्ये झालेल्या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. भाजपकडून पक्ष निरीक्षक म्हणून निर्मला सीतारामन आणि गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी आले आहेत. देवेंद्र फडणवीस यांची गटनेतेपदी निवड झाल्याने आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसच आझाद मैदानावर शपथविधी घेणार हे निश्चित झाले आहे. भाजपाच्या विधिमंडळ पक्षाच्या बैठकीमध्ये गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाचा प्रस्ताव चंद्रकांत पाटील आणि सुधीर मुनगंटीवार यांनी मांडला, तर या प्रस्तावाला भाजपाच्या आमदारांनी अनुमोदन केलं. महायुतीकडे 237 जागा असून त्यामध्ये भाजपाच्या 135 जागा तर 5 अपक्षांनी भाजपाला पाठिंबा दिल्याने भाजपाचे संख्याबळ 137 झाल्याची माहिती भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे यांनी दिली. भाजप गटनेतेपदी निवड झाल्यानंतर आता महायुती सत्ता स्थापनेचा दावा करण्यासाठी दुपारी राज्यपालाकडे जाणार आहेत. त्यामुळे आता आझाद मैदानावर होणाऱ्या शपथविधीमध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि अजित पवार आणि एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार असल्याचं सांगण्यात येतं. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे 21वे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. देवेंद्र यांची निवड झाल्यावर राज्यभरात भाजपाच्या समर्थकांनी आनंद साजरा केला. त्यामुळे देवेंद्र फडणवीस म्हणले होते की मी पुन्हा येईन, ते त्यांनी करून दाखवले.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या 15 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान, नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.